नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे YOLO रुद्र गरुड आणि मी आहे Ashwini आणि हा आहे रुद्र. तर आम्ही 2 दिवस गावाकडे होतो. तर म्हणजे गावाकडे म्हणजे माझ्या सासरी. तर तिथला व्हिडिओ काढला आहे मी, तुम्ही नक्की बघा आमचं गावाकडचं घर कसं आहे आणि आजूबाजूला झाडं वगैरे कशी आहेत आमच्याकडे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग बघूया आमचं घर कसं आहे. तर हे आहे एंट्रन्स आणि हा आहे आजूबाजूचा परिसर. पूर्ण झाडांनी व्यापलेलं घर आहे आमचं. भरपूर झाडं आहेत, चिक्कूची झाडं आहेत आणि सीताफळाचं झाड आहे, कढीपत्त्याचं झाड आहे. राईट साईडला जे आहे ते फुलांची झाडं आहेत आणि समोरचं दिसतंय जांभळाचं झाड दिसतंय ते. आणि खूप झाडं आहेत आजूबाजूला, त्यामुळे गारवा पण खूप आहे घरामध्ये. हे राईट साईडला जे गेट दिसतंय तर त्या साईडला स्वामींचं केंद्र आहे, तर त्यामुळे आरत्यांचा आवाज वगैरे कंटिन्यू घरामध्ये येत असतो. आणि सासूबाई पण माझ्या स्वामींचं खूप करतात. झाडे खूप आहेत पण अर्ध्या झाडांची नावं मला स्वतःला माहीत नाही आहेत, त्यामुळे मी तुम्हाला नावं पण नाही सांगणार. <laughs> आणि आपण बघूयात कुठकुठली झाडे दिसत आहेत. हे फुलांची झाडं आहेत, जाई, जुई, मोगरा, शेवंती वगैरे बरेच फुलं आहेत. नागिरीच्या पानांचा वेल देखील लावलेला आहे. आणि समोर जास्वंदाचं झाड दिसतंय, त्याच्या शेजारीच कढीपत्त्याचं झाड आहे. इथे मध्ये पेरूचं झाड आहे. कढीपत्त्याचं झाड एवढं मोठं आहे की आजूबाजूचे शेजारी मागून नेतात कढीपत्ता आणि आपण इकडे शहराकडे विकत घेतो कढीपत्ता. हे जांभळाचं झाड दिसतंय आणि कोरफड तर बघा इथे इतक्या आहेत. हे लिंबाचं झाड आहे, हे आहे लिंबाचं झाड. इथे कोरफड बघा किती लावलेत.
समोर सीताफळाचं, आंब्याचं आणि चिक्कूचं झाड आहे. हे जे मध्ये दिसतंय ते चिक्कूचं झाड आहे. चिक्कू तयार झाले की माकडे येऊन खाऊन जातात, एवढं चिक्कू असतो या झाडाला. लेफ्ट साईडला इथे वॉशरूम आहेत दोन आणि इकडे परत झाडं आहेत. समोर पण खूप झाडं आहेत फुलांची आतमध्ये, पण मी आतमध्ये जात नाही आहे. आता डिरेक्टली मी घरामध्ये जाते. माझ्या सासूबाईंचा एक नियम आहे की बाहेरून कधी तुम्ही आलात तर बाहेर पाय धुवायचे तेव्हाच तुम्ही घरात जाणार, त्याशिवाय घरात तुम्हाला एंट्री नाही. बाहेरचा पॅसेज खूप मोठा आहे आणि रुद्र तर खूप खेळत होता, त्याला खूप आवडलं घर आणि त्याने खूप एन्जॉय पण केलं. आणि खेळण्यात एवढा बिझी होता तो की त्याला खाण्याचं वगैरे पण लक्षात नाही की खायचे आपल्याला, जेवणाचा टाईम झाला आहे हे विसरून गेला होता मुलगा. जेवण वगैरे झाल्यानंतर रात्रीचं आम्ही इथेच पॅसेजमध्ये बसतो आणि गप्पा मारतो. आणि रात्रीचं वातावरण पण खूप शांत असतं आणि खूप मोकळी हवा येते. चला मी तुम्हाला आधी आमचं किचन दाखवते. माझ्या सासूबाईंनी किचन कसं ठेवलं आहे ते. आईंना स्वच्छता खूप लागते आणि भांडी वगैरे एकदम व्यवस्थित त्यांनी मांडून ठेवलेली आहेत. इथे बाथरूम आहे पण याचा वापर काही होत नाही, खूप मोठं बाथरूम आहे. मग इथे धान्य वगैरे आणि वॉशिंग मशीन ठेवली आहे. आणि अजून एक बाथरूम आहे. आई प्रत्येक सणाला ही पूर्ण भांडी घासतात, कुठलाही सण असो, नवरात्र असो, गणपती असो किंवा कानबाईचं जे आहे तर तेही त्यावेळी ते भांडे पूर्ण घासतात. इथे आई स्वयंपाक करत होत्या आणि पप्पा पण होते. तर रुद्र पण इथे आला आणि गोंधळ घालत होता. खानदेशात रोट म्हणून एक सण असतो, तर त्यासाठीच आम्ही इथे आलो होतो. आणि आई पुरणपोळी करत होत्या आणि मी व्हिडिओ काढत होते. त्याच मला म्हणाल्या व्हिडिओ काढ तू, मी पुरणपोळी बनवते. आणि हे आहे आमचं देवघर. आणि पप्पा रोज न चुकता रोज पूजा करत असतात सकाळी आणि सोबत स्वामींची सेवा पण तेच करतात. रोज सकाळी घरातून नैवेद्य स्वामींना असतो आणि आई आणि पप्पा दोघं पण स्वामींची सेवा करतात. सकाळ संध्याकाळ आरत्या वगैरे पण तेच करतात. हे होतं आमचं किचन. तुम्हाला कसं वाटलं आमचं किचन हे मला नक्की सांगा. आणि बाहेर हॉल आहे, आपण बाहेर जातोय आता.
हे जे समोर कपाट दिसतंय ना, तर ते भिंतीमध्ये कपाट बनवलेलं आहे आणि तिथे कपडे वगैरे ठेवलेले आहेत. घरात दोन्ही बाजूंना कपाट बनवलेले आहेत. आणि इथे दरवाजा दिसतोय, ही मागची गॅलरी आहे आणि मागची गॅलरी पण खूप मोठी आहे. आणि ही आहे आमची गॅलरी. गॅलरी पण खूप मोठी आहे आणि स्पेस पण खूप मोठा आहे इथे. आणि मागे पण खूप झाडं आहेत. आता मी कुठे जात असेल तर ह्याला पण माझ्या मागे मागे यायचंच असतं. आणि हे समोर आहे ते बाथरूम आहे. राईट साईडला ही जी खोली आहे तर ती माझ्या दिराची आहे आणि ही लेफ्ट साईडची जी आहे तर इथे आई पप्पा असतात. आईंचं मशीन वगैरे आणि जुना TV वगैरे सगळं ठेवलेलं आहे इथे. जुन्या खूप गोष्टी आहेत या रूममध्ये. इथे पण एक दरवाजा आहे आणि सहसा हा दरवाजा ओपन नाही करत. इथून वरती टेरेसवर पण जाता येतं आणि बाहेर पण जाता येतं. चला आता वरच्या रूममध्ये जाऊयात. वरती पण एक रूम आहे जिथे जिमचं वगैरे इन्स्ट्रुमेंट आहेत. आणि सासरे माझे शिक्षक होते, तर त्यांचे विद्यार्थी वगैरे आहेत, तर ते येत असतात जिमसाठी.
अरे अरे हो.
बाबी इकडे बघ,
ये वर बघ, वर बघ. अरे पाल.
इकडे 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 पिलू,
हे बघ, हे बघ, हे बघ, मामा काय
आय हे बघ, आय इकडे इकडे इकडे, आ आ आ.
वर बघ, वर बघ.
<laughs> कुठून आवाज येतोय? <laughs> दिसतीये का तुला मी?
वर ये रे.
येतो तू, येतो?
वर जातो जातो. ऊन आहे ग वर गच्चीवर. जा.
नको येऊ, नको येऊ.
ऊन आहे वर, माझ्या गच्चीवर ऊन आहे.
ह्या रूममध्ये पूर्ण जिमचे इन्स्ट्रुमेंट आहेत आणि सोबत धान्य वगैरे पण ठेवलेलं आहे. आणि हा जो दरवाजा दिसतोय तर इथे पूर्ण टेरेस आहे आणि ह्याच्यावरती पण आणखी एक टेरेस आहे, पण तिथे आम्ही काही जात नाही कारण वरती बांधकाम करायचं बाकी आहे. चला तर आता आपण स्वामींच्या केंद्रात जाऊया. सोबत रुद्र पण येतो आणि त्याचे आजोबा पण येत आहेत.
अष्टगंध लावतो भाऊला. अष्टगंध लावतो थांब ना, अष्टगंध लावते ना मी येऊ. अरे ये इकडे रुद्रा. चल. बस याच्यावर बस, याच्यावर बस.
अरे दिगंबरा दिगंबरा म्हण, दिगंबरा दिगंबरा म्हण.
अरे हो,
आमच्या घराजवळ पण एक मंदिर आहे.
केंद्र स्वामी समर्थ.
नाही, केंद्र नाही आहे, दत्ताचं मंदिर आहे. आरती असते त्या 7 वाजता.
गुरुवारी आरती होत असेल ना?
नाही, रोज आरती असते 7 वाजता.
रोज आरती
आई इथे पूजा मांडत होत्या आणि मला पण एवढं माहीत नाही आहे पूजेचं, त्यामुळे मी पण व्हिडिओ रेकॉर्ड करून घेतला. आम्ही निघणार होतो दुसऱ्या दिवशी, त्यामुळे इथे आमचं रक्षाबंधन सुरू आहे. आणि ही आहे रुद्राची बहीण.
टीका लाव. हां, या हाताने लावायचं, ह्या हाताने.
हां, लाव. लाव.
हां, लाव छोट्या बेबीला. हां, आता हे तांदूळ तांदूळ लाव. व्हेरी गुड. हां, हे घे सुपारी घे, ही सुपारी घे.
यातन फिरव, यातन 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 फिरव.
हं, गोल गोल फिरव.
थांब थांब, यातन फिरव.
हा ना.
हां.
हां, गोल गोल फिरव भाऊला. हां हां, पेढा घे, बेबीला पेढा खाऊ घाल. बेबीला खाऊ घाल बेटा. हां, तू
हां हां, तोनी तोनी तोनी.
तू नको ना खंगे.
दुसरा घे. हां, घे.
यातन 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 खाऊ घाल. यातन बाळ थांब. हां, खाऊ घाल त्याला.
बेबीला खाऊ घाल.
दे की बेबीला दे.
बेबी खा बेबी.
खा बेडी.
हां हां, घेऊ दे हातात.
आरती कर, बेबीची आरती कर. हळूहळू कर हा. थांब. कर बेबीची आरती कर. कर बेटा बेबीची आरती. झालं? आता बेबीला राखी बांधायची. घे. हा, बेबीच्या हँडला बांधायची हा.
बेबी हँड पुढे कर.
Baby hand.
baby Hand.
हा हा हा, मी घालते.
अजून थोडी मोठी झाली.
थांब थांब बेटा.
बेबीला कर. ए यार, जरा खाऊ दे ना ग
मागच्या वर्षी चांगली बसली
तो दे त्याला.
येडी.
तो दे, तो दुसरा दे, दुसरा
मागच्या
थांब, हळू हळू.
दे.
वर्षी चांगली बसली होती, ह्या वर्षी
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे,
खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे.
आगाऊपणा करते.
पडलं.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे.
थांब थांब बबी, झालं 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 झालं.
घे तिला. घे बेबी.
शरद, जॅकेट काढ, गरम होतंय.
घे बेबी.
घे बेबी.
बेबीला दे, बेबीला.
अगं चटका लागेल
बेबीला दे,
पेढा
बरं, चटका लागेल.
बेबीला.
नाही खात का? ए, ड्रेस आहे तर पैसे कशाला? घे बेबो, घे बेटा.
दे ड्रेस.
थांब.
दीदीला दे.
हिंदी हिंदी ते हिंदी घे.
न्यू न्यू कपडे बघ, घे.
कपडे घे, कपडे घे, कपडे घे, कपडे घे.
न्यू न्यू ड्रेस घे.
दे दे दे, अरे घे दे.
घे बेटा. पेढा.
चला तर मग आजसाठी एवढंच. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. Thank you.